शाळेपासून घरापर्यंतचा प्रवास रिक्षावाल्या मामांच्यामुळे सुखकर बनला आहे. यामुळे रिक्षावाल्या मामांसोबत विद्यार्थ्यांचे जिव्हाळ्याचे नाते तयार झाले आहे. दोन हजार अठरा व एकोणीस या शैक्षणिक वर्षाचा शेवटचा दिवस विद्यार्थ्यांनी रिक्षावाल्या मामांसोबत मौजमजा करत घालविला. शाळांना सुट्टी पडली आणि वर्दीच्या रिक्षावाल्या मामांची ड्युटी संपली. खाजगी व्यवस्थापन तसेच इंग्रजी माध्यम शाळांच्या परीक्षा संपल्या असून शनिवारी शेवटचा पेपर झाला. यामुळे विद्यार्थ्यांनी शेवटचा दिवस रिक्षावाल्या मामांसोबत एन्जॉय केला.
मामा भाच्यांचं नातं अगदी जिव्हाळ्याचं असतं. आजच्या आधुनिक युगामध्ये घरापासून शाळेपर्यंतचा प्रवास रिक्षावाल्या मामांच्या सोबतीने सुसह्य झालेला आहे. या ठिकाणी रिक्षावाल्या मामांनी आ या शैक्षणिक वर्षातील शेवटचा दिवस सर्व विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. शरकत पार्क, क्वीन्स गार्डन या ठिकाणी सर्व रिक्षावाले मामा एकत्र आलेले आहेत आपल्या भाच्यांसमवेत, म्हणजेच वर्दी करणाऱ्या रिक्षावाल्यांनी या ठिकाणी हा शेवटचा दिवस मोठ्या मनोरंजनाने साजरा केलेला आहे. मुलांना खाद्यपदार्थाचं वितरण, त्याचबरोबर अ, मनोरंजनासाठीचे विविध खेळ अशा स्वरूपात या ठिकाणी अ, सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारपर्यंत एन्जॉय करण्यात येत आहे.
शरकत पार्क, क्वीन्स गार्डन येथे एकत्र येत शेवटचा दिवस मुलांसमवेत घालविला. यामुळे जणू या परिसराला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. बेळगाव शहरात रिक्षाची वर्दी करणारे अनेक रिक्षा चालक आहेत. शेवटच्या दिवशी शंभरहून अधिक रिक्षा चालकांनी एकत्र येऊन सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत मुलांसमवेत घालविला. रोजच्या दिनचर्येतून मुलांना वेगळा आनंद मिळावा या उद्देशाने दरवर्षी रिक्षाचालक शाळेचा शेवटचा दिवस उत्साहात साजरा करतात. शनिवारी सकाळच्या शाळा असल्याने शाळा सुटताच एक एक रिक्षाचालक या ठिकाणी एकत्र येऊन आपल्या रिक्षातील मुलांसमवेत मौज मजा करत त्यांना खाऊचे वाटप केले. मिरॅकल फाईव्ह ई बाईक तेराहून अधिक वर्षे पारखलेली, किंमत रुपये त्रेचाळीस हजारापासून सुरुवात, महिन्याच्या पेट्रोल इतका E M I.
Shriman enterprises, shop number एक, कन्नडा भवन, शेख हॉस्पिटल समोर, रामदेव हॉटेल नजीक, नेहरू नगर, बेळगाव. संपर्क नऊ चार चार नऊ आठ एक नऊ नऊ तीन दोन.
आज अ, बेळगाव शहरामधून आम्ही सर्व रिक्षाचालक व मालकांच्या वतीनं आजचा लास्ट पेपर असल्यामुळे आम्ही ही आमच्या स्वतःच्या घरच्या मुलासारखं सांभाळून आज आम्ही जून अ, हे अठ्ठावीस मेपासून ते आज अ, सोळा मार्चपर्यंत ही आमची शाळा व्यवस्थितपणे चालू होती आणि ह्या मुलांना आम्ही इथं दरवर्षीप्रमाणे ह्या आजच्या लास्टचा पेपर असल्यामुळे ह्या मुलांना आम्ही इथं ह्या गार्डनमध्ये एकवीस गार्डनला व शतक पार्कला आम्ही इथं त्या मुलांना घेऊन येत असतो. तसेच आता आम्ही हे पंचवीस वर्षाच्या वर इथं आम्ही ह्या मुलांना असंच इथं घेऊन येऊन यांची मजा करून आजचा आमचा हा आनंदाचा सोहळा म्हणून आम्ही इथं उपस्थित राहतो.
पूरे साल भर अंकल हमें यहाँ पे लेके आते हैं, अंकल हमें लेके जाते हैं, लेके आते हैं, पर आज के दिन लास्ट एग्जाम के दिन हम सब लोग पार्टी करते हैं गार्डन में आके और फिर हम बहुत मज़ा करते हैं, खेलते कूदते हैं और हम अंकल को भी पार्टी देते हैं। और ये सेवा जो करते हैं उसके लिए हमारा एक अच्छा दिन होता है। पूरे साल भर एक ही दिन मज़ा करते हैं.
आजचा दिवस आमच्या मुलाप्रमाणे या स्कूलच्या मुलांना आम्ही त्यांच्या खुशीबद्दल खुशी हे करतो. आम्ही त्यांना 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 आवडीचं काय कलर खेळतात, कोण पाळणे वगैरे खेळतात, गार्डनला जातात. त्यांच्या आईवडिलाची संमती आहे ह्याला आणि याच्यामध्ये लास्ट आज दिवस असल्यामुळं त्यांना आम्ही फुलावा, आईस्क्रीम वगैरे देतो.
Auto mamas are, are the second father of, our, of us. They, they take us from our home to school safely. They leave us safely. Last of last day of the school, will we go to the park, we enjoy. We are so grateful that we have so nice auto mamas.
Auto mamas, this type of auto mamas.
We, we miss our auto mama for two months.
इधर कारण ये है कि आज लास्ट का डे, लास्ट दिन है, आज का एग्ज़ाम का लास्ट डे है. उसके बाद में बच्चों लोगों के साथ में हमारा एक नेता ना, नाता ऐसा है कि बच्चे लोग हमारे को मामा करके बुलाता है, बहुत अच्छा लगता है हमारे को. और इसके आगे ये लाने का कारण भी क्या है, अभी इसके बाद में हमारे को ये दो महीने कभी मिलते नहीं हैं, अभी छुट्टी पड़ती है, चले जाते हैं. तो इसके लिए हम एक दिन रखते हैं ये फिक्स कि बाबा आज यहाँ पे आएंगे हम लोग. हर बच्चे लोग हमको पूछते रहते हैं मामा कहाँ जाएंगे, किस गार्डन में जाएंगे, तो हमको भी थोड़ा उत्साह आता है बच्चे लोग के साथ में इधर आने के लिए, थोड़ा बातचीत करने के लिए, खेलने के लिए. बच्चे लोग के साथ में हम खेलते हुए सब लोग ड्राइवर लोग यहाँ पे बहुत मज़ा आता है.
अवघ्या तीन ते चार दिवसांवर रंगोत्सव येऊन ठेपला आहे. यामुळे मुलांनी रंगोत्सवाची मजा लुटली. मनोरंजक खेळ, गार्डनमधील खेळाचा आनंद घेत मुलांनी रंगपंचमी देखील साजरी केली. परस्परांना रंग लावून बुरा ना मानो होली है असे म्हणत या दिवसाचा आनंद लुटला. तसेच रिक्षावाला मामांना रंग लावून रंगोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यामुळे होळी सणाच्या आधीच मुलांनी रंगोत्सव साजरा केला.
सकाळी सकाळी रिक्षावाला मामांची कानावर येणारी हाक आणि त्याचबरोबर मुलांनी ओदेताच रिक्षावाल्या मामांना ऐकायला येणारा किलबिलाट आता या ठिकाणी संपणार आहे, कारण दोन हजार अठरा एकोणीस या शैक्षणिक वर्षात वर्ष संपले असून आता रिक्षावाल्या मामांची ड्युटी देखील संपलेली आहे. या ठिकाणी सर्व रिक्षावाल्या मामांनी एकत्र येऊन होळीबरोबरच शाळेचा शेवटचा दिवस दिवस देखील विद्यार्थ्यांसमोर मोठ्या उत्साहाने साजरा केलेला आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.